या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा दिन असल्यामुळे मटण, मासे, चिकन विक्री दुकाने व कत्तलखाने बंद ठेवण्याचं आवाहन नगरपालिकेकडून जाहीर दवंडी देऊन करण्यात आलंय. बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.